नमस्कार मित्रांनो मित्रांनो एका व्यवसायाची माहिती घेण्यासाठी मी सध्या नाशिक शहरामध्ये आलेलो आहे आणि पाठीमागे जे आपण बघताय हे मित्रांनो कपड्यांचं एक शोरूम आहे आणि हे संपूर्ण शोरूम मित्रांनो एका तरुण उच्च शिक्षित मुलीने चालू केलेलं आहे आणि ती मुलगी स्वतः सर्व हँडल करते आपल्या व्यवसायामध्ये. ती कशा पद्धतीने आपला व्यवसाय करते आता याची आपण सविस्तरपणे माहिती बघूयात.
नमस्कार मॅडम.
नमस्कार, माझं नाव नम्रता भागवत सोनवणे आहे. मी नाशिकची राहणारी आहे. मी बी डी एस ग्रॅज्युएटेड आहे. मला बी डी एस पेक्षा बिझनेसमध्ये जास्त इंटरेस्ट होता. आम्ही सेवन डिसेंबरला ओपनिंग केलेली आहे नाशिकमध्ये.
आपण तरुण एकदम उच्च शिक्षित आहात, म्हणजे कसं काय सुचलं आपल्याला हा व्यवसाय चालू करायचा?
मला सुरुवातीपासूनच बिझनेसमध्ये इंटरेस्ट होता, सोबत सायन्समध्ये पण खूप इंटरेस्ट होता. त्यामुळे मग मी सेक्शन एक साईडला केला आणि एक साईडले बिझनेस चालू ठेवला होता. पण आता मला फायनली बिझनेसमध्ये उतरायचं होतं, म्हणून मग मी निर्णय घेतला की मला यांच्यासोबत जुळायचंय, अजमेरा ट्रेंड सोबत. तर त्यामुळे मी त्यांची फ्रँचायझी घेतली आणि सुरू करण्याचा डिसिजन घेतला.
हे सर्व शोरूम एकटेच हँडल करता की कसा सपोर्ट मिळतो आपल्या घरच्यांचा?
मी तर हँडल करतेच, पण सोबत माझी मम्मी सुद्धा मला याच्यामध्ये सपोर्ट करते. तीही असते त्याच्यामध्ये मला सपोर्ट करायला. बिझनेसमध्ये एंटर केल्यावरती म्हणजे सुरुवात करण्यासाठी जे मला फंड्सची गरज होती ती मोस्टली माझ्या पप्पा आणि मम्मींमुळे मला हेल्प सपोर्ट भेटलेली आहे.
हम्म.
त्यामुळे त्यांचा खूप मोठा सपोर्ट आहे.
आता अजमेराचीच फ्रँचायझी घ्यावं हे तुम्हाला कसं काय सुचलं म्हणजे? अं, बर
अजमेराची फ्रँचायझी मी ही इंस्टाग्रामवरती बघितली होती.
हम्म.
एक वर्षापासून मी सर्च करत होती, पण आता जेव्हा मला व्यवसाय सुरू करायचा होता तर माझ्या डोक्यात पहिला नाव हेच होतं की अजमेरा फॅशन सोबत जोडू. मी फ्रँचायझीसाठी त्यांना Call केला आणि त्यांनी मला पूर्ण डिटेल्स दिले. मग जेव्हा मला योग्य वाटले मी त्यांना व्हिजिट केलं. व्हिजिट केल्यावरती इंटेरियरचं काम चालू होतं, तेवढ्यामध्ये आमचा माल घेतला गेला. इंटेरियरचं काम झाल्याबरोबर आणि लगेच सुरुवात केली. आम्ही आता सात तारखेला ओपनिंग केलेली आहे.
अजमेरा ट्रेंडच्या फ्रँचायझीमध्ये किती प्रकारचे मॉडेल येतात?
मॉडेल त्यांचे म्हटले गेले तर त्यांचे चार मॉडेल्स आहेत, model A, B, C, D. त्याच्यामधून आमचा मॉडेल बी आहे. बी मॉडेलमध्ये फक्त लेडीजचा सेक्शन येतो. लेडीजचे साड्या, साडीजमध्ये व्हरायटीज येतील, थ्री पीस येतील, टू पीस येतील. अजून किड्स सेक्शन येईल. किड्स सेक्शनमध्ये मुलींचे जे टी शर्ट्स आणि टॉप्स, ट्युनिक्स असतात, जीन्स असतात, जे व्हरायटीज असतात मुलींचे, ते सगळे येतात. म्हणजे लेडीजचा सेक्शन येतो मॉडेल बी मध्ये.
सगळे सगळे सी मध्ये मॉडेल सी मध्ये
सी मध्ये किड्स सेक्शन वाढतो एक मोठा, की त्याच्यामध्ये मुलांचं सेक्शन सुद्धा येतो. म्हणजे त्याच्यामध्ये साड्या वगैरे ते ऍड होतातच, जे आमचं मॉडेल बीच आहे. प्लस त्याच्यामध्ये मुलांचे कपडे ऍड होतात, म्हणजे किड्स सेक्शन जो असतो तो.
मुलांचा.
बी, सी आणि डी हे मॉडेलमध्ये सर्व प्रकारचा माल येतो.
हो, ए मॉडेलमध्ये फक्त साड्या येतात आणि डी मध्ये सगळं काही, जेंट्स सेक्शन सुद्धा येतो.
तुम्ही चालू केलेले हे बी मॉडेल आहे.
बी मॉडेल आहे. सध्या Maharashtra वेडिंग्स मध्ये शेला प्रकार खूप चालू आहे. नऊवार, आपल्याकडे नऊवार सुद्धा आहेत. नऊवार, दहावार जे घेणार ते सगळे प्रकारचे आहेत. बस्त्यावाल्यांना पण पाहिजे असेल ते सुद्धा ते घेऊ शकतात.
एकंदरीत अजमेरा ट्रेंडच्या फ्रँचायझीमुळे जो मार्केटमध्ये कपड्यांचा ट्रेंड चालू आहे मिळत असतील.
ते ट्रेंडचे सगळे काही हे असतात, अवेलेबल असतात आणि दर आठवड्याला नवीन नवीन पीसेस बनवून येतात त्यांच्याकडनं, तर तेही नवीन नवीन प्रकारचे ट्रेंडिंग वस्तू तुम्हाला नक्कीच इथे भेटतील.
अजमेराची फ्रँचायझी घेतल्यामुळे अजून काय त्याचा ऍडव्हान्टेज आहे स्टॉकच्या बाबतीत?
स्टॉकच्या बाबतीत आता सपोज आता ही साडी, आता याच्यामध्ये चार पी चार वेगळे कलर्स येतात. जसं की हा पिस्ता कलर आहे, सेम डिझाईन मध्ये चार कलर आहेत. चार कलर मधून सपोज आता एखाद्याला हा कलर नाही आवडत, कस्टमर याला घेत नाही, तर हा पीस पडून राहतो आमच्याकडे.
हो. हम्म. हम्म.
तर पडून राहिला तर तो असाच आम्ही हा पीस असे जेव्हा जास्त पीसेस जेव्हा आमच्याकडे जमा होतात तेव्हा हा पीसेस आम्ही रिटर्न करून त्याच्या बदल्यात नवीन माल त्यांच्याकडनं घेऊ शकतो.
पाहिजे तो माल तुम्हाला
पाहिजे तो माल आम्हाला मिळेल त्याच्या बदल्यात.
चांगलं आहे हे, म्हणजे खूपच
म्हणजे डेड स्टॉक त्या त्यामुळे आमच्याकडे डेड स्टॉक पडून राहत नाही. नवीन नवीन स्टॉक येत राहतो आणि जुना स्टॉक जसा जो पडलेला असतो तो रिटर्न होत राहतो. म्हणजे कायम नवीन नवीन ट्रेंडिंग वस्तू येत राहतात,
म्हणजे कायम कंटिन्यू फ्रेश माल तुमच्याकडं.
फ्रेश माल कायम येत राहतो.
कस्टमरचा, ग्राहकांचा प्रतिसाद कसं काय?
ग्राहकांचा प्रतिसाद चांगला आहे, रेस्पॉन्स खूप छान मिळतोय. यांच्या कपड्यांची क्वालिटी खूप छान आहे, व्हरायटीज खूप आहेत. तीनशे पेक्षा जास्त शहरांमध्ये त्यांनी फ्रँचायझी दिलेली आहे आणि रेस्पॉन्स जे फ्रँचायझी ओनर्स आहेत त्यांना रेस्पॉन्स खूप छान भेटतोय. त्यामुळे तेव्हापासून माझ्या डोक्यात हा प्लॅन होता की मला चालू करायचा आहे व्यवसाय.
ही फ्रँचायझी घेतल्यानंतर यामध्ये अजमेराकडून कशा पद्धतीचा सपोर्ट मिळतो मालामध्ये, मालाच्या व्हरायटीमध्ये, किंवा तुम्हाला माल कशा पद्धतीने मिळतो? डायरेक्ट ट्रान्सपोर्टने मिळत असेल ना माल?
डिरेक्ट ट्रान्सपोर्टने भेटतो आणि आपण स्वतः जाऊन चॉईसही करू शकतो. तर आपण स्वतः जाऊन चॉईस केलेला अजून बेटर राहतो. चॉईस करून नंतर ट्रान्सपोर्टने एक दोन दिवसात माल ते सप्लाय करतात. डिरेक्टली माल आपल्याला घरपोच मिळतो.
अजून ह्यामध्ये काय काय सपोर्ट मिळतो? काय समजा
सपोर्टमध्ये त्यांची मार्केटिंगमध्ये सपोर्ट भेटतो mostly. Offline marketing, online marketing सगळं ते हँडल करतात आणि त्यांचा ब्रँड इतका मोठा आहे. अजमेराच्या टीमकडनं सपोज आपल्याला कधी आपण हा व्यवसायामध्ये नवीन नवीन आहेत तर कधी आपल्याला सपोज बिलिंग नाही जमली किंवा काही सपोर्टची गरज पडली किंवा प्रोडक्ट स्कॅन नाही होते किंवा काही पण असे वेगवेगळे जे छोटे छोटे अडचणी जे येतात त्याच्यामध्ये त्यांची टीम कायम अवेलेबल असते आपल्याला सपोर्ट करायला. कायम फोनवरती त्यांच्यासोबत कॉन्टॅक्ट होत राहतो आमचा. स्टॉक आम्हाला कमी पडला किंवा आम्हाला कस्टमरकडनं काही वेगळी वेगळी व्हरायटीची डिमांड आली तर लगेच ते आपल्याला हेल्प करतात.
जसं वेगवेगळे स्टॉक नवीन नवीन आले तसे तसे ते अपडेट्स पण देत राहतात आपल्याला. अजून आपण ते मागवूही शकतो.
म्हणजे त्यांच्या टीमकडून कंटिन्यू सपोर्ट मिळत राहतो.
हो, आणि त्यांच्याकडे प्रत्येक आठवड्याला नवीन नवीन व्हरायटी येत राहते फॅक्टरी आउटलेटमध्ये.
म्हणजे ह्यामध्ये चांगल्या पद्धतीचा सपोर्ट मिळतोय अजमेराकडून.
हो.
आता Maharashtra मध्ये इतर जिल्ह्यामध्ये, कुठल्या Maharashtra च्या एखाद्या बाहेरच्या जिल्ह्यामध्ये एखाद्याला अशा प्रकारची फ्रँचायझी घ्यायची असेल तर त्यासाठी लागणारा खर्च वगैरे काय, त्याचे कंडिशन वगैरे आहेत?
सुरुवातीला तर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट झाल्यानंतर ते सगळे फ्रँचायझीची डिटेल्स देतात. त्याच्यानंतर जेव्हा आपण त्यांच्यासोबत फर्स्ट मीटिंग करतो रिगार्डिंग फ्रँचायझी की आम्हाला फ्रँचायझी घ्यायची आहे, फ्रँचायझी फी ही तेरा चौदा लाखापासून ते एक करोड पर्यंत पडते. त्याच्यामध्ये आप सगळं काही येतं, जसं की इंटेरियर डिझायनिंग त्यांच्या हिशोबाने असतो. जे जेवढ्या पण सिटीजमध्ये त्यांनी फ्रँचायझी दिलेली आहे सगळ्यांचे इंटेरियर्स सेम असतात, डिझाईन पूर्ण त्यांच्याकडनं रेडी भेटते. तर तो एक सपोर्ट पण त्यांच्याकडनं खूप छान मिळतो की डिझाईन ऑलरेडी त्यांच्याकडनं रेडी राहते. तर डिझाईन आपल्याला म्हणजे आपल्याला त्याच्यामध्ये काही वेगळं हे करावं लागत नाही, सगळं काही त्यांच्याकडनं येतं. तर इंटेरियर डिझायनिंग, अजून त्याच्यामध्ये माल घेणं, अजून फ्रँचायझी फी, ऑफलाईन मार्केटिंग, आपल्या शॉपची जेव्हा ओपनिंग असते तेव्हा त्यांच्याकडनं टीम येते, तर ती एक तो एक अजून एक सपोर्ट याच्यामध्ये जोडला जातो. तो ग्रँड ओपनिंग त्यांच्याकडनं होते. अजून तेव्हा जेव्हा शॉप ओपन व्हायचं असतं तेव्हा त्यांच्याकडनं ऑफलाईन मार्केटिंग पण होते. ह्या सगळे सगळ्यांचे चार्जेस ह्या फ्रँचायझीमध्ये इन्क्लुडेड असतात, तर ज्याला जशी घ्यायची तशी.
म्हणजे त्यामध्ये मग माल पण त्यामध्ये आला त्या पैशामध्ये.
हो. हो, माल पण त्याच्यामध्येच आला.
म्हणजे एकंदरीत चांगल्या प्रकारचं एक शोरूम ओपन होतंय त्या प्राइस मध्ये.
हो हो. आम्ही नाशिकमध्ये फ्रँचायझी चालू केलेली आहे अजमेराची. रिस्पॉन्स खूप चांगला आहे कस्टमर्सचा. आमचं shop shop number nine, Ajmera Trends, nice संकुल, I T I signal जवळ आहे, नामको बँकच्या एक्झॅक्ट समोर, सिटीच्या मधोमध आहे. नक्कीच विजिट करा आणि तुम्हाला फ्रँचायझी घ्यायची असेल, तुमचा प्लॅन असेल तर नक्की Call करा अजमेरा फॅशन Surat इथे.
आपल्याकडं कोणती कोणती व्हरायटी?
आमच्याकडे व्हरायटीजमध्ये थ्री पीसेस, टू पीसेस सगळं काही मिळेल. हे थ्री पीसेसचे व्हरायटीज, हे सगळे प्रीमियम पीसेस आहेत. हा पीस तुम्हाला असा बघायला मिळेल ज्याच्यामध्ये पूर्ण वर्क असेल आणि दुपट्टा बांधणीचा असेल. फुल हेवी मटेरियल आहे. हा पूर्ण फेस्टिव्ह वेअर सेक्शन आहे ज्याच्यामध्ये तुम्ही फेस्टिवल्स आणि पार्टी वेअर तसं घालू शकतात, अशा टाईपचे मटेरियल्स.
चांगलं आहे मटेरियल, एकदम प्रीमियम क्वालिटीचं मटेरियल वाटतंय.
हो.
अजून दुसऱ्या कोणत्या कोणत्या व्हरायटीज?
अजून आपल्याकडे जंप सूट पण आहे, वेस्टर्न वेअर मध्ये जे घालू शकतात ते पण आहे. याच्यामध्ये वेगवेगळे डिझाईन्स आणि कलर्स मिळून जातील. हे शॉर्ट कुर्ती आहे. सध्या चिकनकारी हा पॅटर्न खूप चालू आहे.
सध्या मार्केटमध्ये कोणता पॅटर्न चालू आहे त्याच्या सुद्धा अपडेट आपल्याला अजमेराकडून मिळत राहत असतील.
हो, हा एक पॅटर्न आहे. ऑफिस वेअरचे, डेली वेअरचे कुर्तीज जे असतात ते सुद्धा आहेत. हे कॉर्डसेट्स आहेत. हा चिकन वर्क पॅटर्न आहे, त्याच्यावरती पॅन्ट येईल. हे सगळे कॉर्डसेट्स आणि शॉर्ट कुर्तीज आहे. रेग्युलर कुर्तीज आपल्याकडे दोनशे पासून स्टार्टिंग आहे. रेग्युलर कुर्तीज आहे जे ऑफिसमध्ये यूज करतात. अम्ब्रेला पॅटर्न, हा स्ट्रेट पॅटर्न, त्याच्यामध्ये वेगवेगळे व्हरायटीज, वेगवेगळे प्रिंट्स बघायला मिळतील. हे मात्र आपल्याकडे दोनशे पासून सुरुवात आहे, दोनशे ते पाचशे पर्यंत. अजून त्याच्यातली तुम्ही भारीतली हे करणार तर त्याच्यामध्ये सात सातशे आठशे तसेही व्हरायटीज आहेत. अजून आपल्याकडे ड्रेस मटेरियल पण आहेत. हा हेवी पीस आहे जो की तुम्ही बघू शकता. हा रेग्युलर पॅटर्न आहे कॉटन मध्ये. हा एक प्रीमियम पीस आहे फेस्टिवल वेअर. हा रेग्युलर पॅटर्न आहे एक. आणि हा सध्या खूप ट्रेंडिंग आहे व्हाईट मध्ये.
प्रीमियम पीस आहेत ना हे वगैरे.
येस,
म्हणजे हे इथं खाली तुम्ही खालच्या सेक्शन मध्ये सगळे कुर्तीज वगैरे ठेवलेले आहेत
कुर्तीज अँड स्टिच्ड वाले हे मटेरियल सगळे, म्हणजे dress material, co-ord sets, three pieces, two pieces, सगळ्या प्रकारचे कपडे.
आणि वरती साड्या ठेव.
वरती स्पेशली साड्यांचा सेक्शन आहे.
अजून यामध्ये अजून ब्लाऊज पीस वगैरे पण ठे- ठेवतात.
हो, ब्लाऊज पीस पण तुम्हाला दाखवते तो तिकडे.
हो.
रेग्युलर मध्ये जे ब्लाऊज पीसेस असतात ते सुद्धा आपल्याकडे चाळीस आणि तीस पासून सुरुवात आहे. अजून हा नाईट सूट आहे. नाईट सूट मध्ये पण वेगवेगळ्या प्रकारचे प्रिंट्स आणि पॅटर्न्स मिळून जातील. जसा की हा झाला, हा पूर्ण पोस्टर पीस आहे, हे बघा. अजून रेडीमेड ब्लाऊज जर कोणाला पाहिजे असतील तर तेही आपल्याकडे आहे अवेलेबल. हे बघा, पूर्ण हेवी पीस आहे, त्याच्यावरती स्टिच साडी येईल.
तीच साडी.
हो, त्याच्यामध्ये आमच्याकडे प्लस साइजेस सुद्धा आहे. जर सपोज डबल एक्सेल पेक्षा जास्त साईजचे जे असतात त्यांच्या साइजेसचे ड्रेसेस सुद्धा त्यांना रेडीमेड मध्ये मिळतील. जसं की हा बघा, ही सर्वात मोठी प्लस साईज आहे. ही त्याच्यावर पॅन्ट आणि हा दुपट्टा, त्याच्यामध्ये पण प्रीमियम पीसेस बघायला भेटतील. आणि शॉर्ट कुर्तीज बघायचे म्हटले त्यांना कुर्तीज मध्ये प्लस साइजेस वाल्यांना फाईव्ह एक्सेल, सिक्स एक्सेल तर ते साइजेस सुद्धा आहेत. हे बघा.
म्हणजे प्रत्येक व्हरायटी तुम्ही ठेवलेली.
हो, प्लाझो सेट मध्ये तुम्हाला बघायला भेटेल, हेवी पीस आहे.
हा बघा, त्याचा ब्लाऊज पूर्ण फुल आहे आणि पॅन्ट प्लाझो टाईप मध्ये, जे की लग्नाच्या ओकेजन मध्ये खूप वेअर केला जातो.
अजून कोणत्या व्हरायटीज?
अजून आपल्याकडे नॉन ब्रायडल सायडर घागरे जे असतात, जे नवरदेवकडचे त्यांच्या बहिणी किंवा कोणी जे घालतात त्यांच्यासाठी पण आपल्याकडे पॅटर्न आहे. अगदी पंधराशे पासून स्टार्टिंग रेंज आहे. हा तुम्हाला एकोणावीसशे ला पडेल. मालाची व्हरायटी ही आमच्याकडनं स्टार्टिंग रेंज टू फॉर्टी पासून सुरुवात आहे. हा शिफॉनची साडी आहे. ही ही बांधणीची पद्धत जी बायका रोजच्या रेग्युलर लाईफ मध्ये यूज करते. त्याच्यामध्ये अजून वेगळा पॅटर्न येतो, लेहरिया लेहरिया पॅटर्न. त्याच्यामध्ये अजून लेहरियामध्ये जर थोडीशी फॅन्सी पाहिजे असेल तर ती व्हरायटी ही आपल्याकडे आहे, लेहरिया स्टोन पॅटर्न मध्ये. आपल्याकडे मकर संक्रांती येत आहे, त्याच्या हिशोबाने ही स्टॉक आणलेला आहे. नाशिककर मकर संक्रांतीमध्ये ब्लॅक साड्या घालतात, मकर संक्रांती निमित्त घालतात, तर ब्लॅक साडी सुद्धा आहे नवीन स्टॉक मध्ये आलेले. याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे व्हरायटीज तुम्हाला की आता ही ब्लॅक साडी ही तुम्हाला मिळते सहाशे रुपयाला, ही सिल्क मधली पाचशे रुपयाला.
ह्या
अजून खूप वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या तुम्हाला बघायला मिळतील. लग्नाच्या हिशोबाने येत असाल तर हेवी रेंज मधल्या साड्या सुद्धा आपल्याकडे आहेत. लेहरिया पॅटर्न येतो, त्याच्यामध्ये कॉटनचे पण रेंज आहेत. हे कॉटनच्या साड्या आहेत, वेगवेगळ्या डिझाईन मध्ये भेटून जातील. जसा हा ऑर्गॅन्झा सध्या ट्रेंडिंग पॅटर्न आहे टिश्यू सिल्क मध्ये, हा एक पॅटर्न आहे. कोणाला जर लक्ष्मीपतीच्या साड्या जे आपल्याकडे खूप चांगल्या व्हरायटी मध्ये आहे, बांधणी पॅटर्न, हे प्रीमियम पीसेस येतात ब्रासो मध्ये. काठपदर पॅटर्न सुद्धा आहे आपल्याकडे. हा बघा, काठपदर मध्ये पैठणी. पार्टी वेअरच्या दृष्टीने कोणी आलं तर त्यांच्यासाठी पार्टी वेअर साड्या सुद्धा आहेत. आम्ही सगळ्या प्रकारचे व्हरायटीज ठेवलेले आहेत. हा एक नवीन पॅटर्न आहे, बनारसी मध्ये येतो हा. व्हरायटीचं नाव पश्मिना आहे. हा बघा, खूप सुंदर पीस आहे.
नवीन पॅटर्न आहे का?
येस, हा ऑर्गेन्झा मधला पॅटर्न आहे. आमच्याकडे घागरे आहेत जे नवरीचे घागरे असतात, जे ब्रायडल कलेक्शन असतात, तर तो घागरा सुद्धा मिळेल.
स्पेशली नवरीसाठीच हे असणार आहे ना?
हो, हा बघा, पूर्ण वर्क मध्ये आहे, फुल भरलेला आहे, फुल वर्क आहे.
फुल वर्क आहे याच्यावर.
हा स्पेशली नवरीसाठी आहे. नॉन ब्रायडल सायडर घागरे जे असतात तेही आपल्याकडे पंधराशे पासून सुरुवात होते, तेही आपल्याकडे आहेत. ते तुम्हाला खाली बघायला मिळते. मार्केटच्या दृष्टीने खूप अफोर्डेबल आहे.
आता हे डायरेक्ट अजमेराकडून फॅक्टरी आउटलेटचं असल्यामुळं कमी प्राइस आहे ह्याची.
हो, फॅक्टरी आउटलेट आहे, कमी प्राइस आहे.
अजून दुसऱ्या काय काय व्हरायटी त्याच्यामध्ये?
अजून घागऱ्यांमध्ये आपल्याकडे ब्रायडल सेक्शन घागरे पण आहे. हा एक नवीन पीस आहे जो सध्या खूप चालू आहे मार्केटमध्ये. बघा, फुल भरलेला आहे,
पूर्ण डिझाईन केलेले आहे.
फुल डिझायनर पीस आहे.
म्हणजे एकंदरीत मित्रांनो यामध्ये एखाद्या व्यक्तीला या कपड्यांच्या व्यवसायाचा अनुभव नसेल तरी सुद्धा या अजमेराच्या फॅशनमुळे तो व्यक्ती अशा प्रकारचा व्यवसाय करू शकतो. कारण अजमेराची जी टीम आहे ती टीम सर्व प्रकारचं या ठिकाणी सपोर्ट करत असते की व्यवसाय कशा पद्धतीने केला पाहिजे, कोणत्या पद्धतीचा माल ठेवायला पाहिजे, माल कितीला घेतला पाहिजे, माल कितीला सेल केला पाहिजे, अशा प्रकारच्या कपड्यांच्या व्यवसायामध्ये अनेक गोष्टी असतात आणि ह्या गोष्टींचं सर्व मार्गदर्शन अजमेराची टीम ही करत असते. यामध्ये मित्रांनो एकूण यांच्या फ्रँचायझी मॉडेलमध्ये चार प्रकारचे फ्रँचायझी मॉडेल आहेत, ए, बी, सी आणि डी. आणि ह्या फ्रँचायझी मॉडेलमध्ये मित्रांनो तीनशे प्लस पेक्षा जास्त फ्रँचायझी ह्या ओपन झालेल्या आहेत. आणि Maharashtra मध्ये सुद्धा सध्या आता नाशिक शहरामध्ये याच महिन्यामध्ये डिसेंबर महिन्यामध्ये ओपन झालेली अजमेराची फ्रँचायझी, सातारा असेल, कोल्हापूर असेल, औरंगाबाद असेल, अशा अनेक शहरांमध्ये हळूहळू ह्या फ्रँचायझी ओपन होत आहेत अजमेराच्या. कारण ह्यामध्ये कस्टमर सपोर्ट सुद्धा चांगल्या पद्धतीने मिळत आहे. सुरतला अजमेराची फॅक्टरी आउटलेट आहे सुरतला, डायरेक्ट मध्ये कुठलाही तिसरा व्यापारी याच्यामध्ये राहत नाही. डायरेक्ट फॅक्टरी फॅक्टरी आउटलेट ते डायरेक्ट फ्रँचायझीचं शोरूम आणि फ्रँचायझीच्या शोरूम मधून डायरेक्ट कस्टमरला, त्यामुळे यामध्ये कस्टमरला सुद्धा खूपच परवडणाऱ्या किमतीमध्ये ह्या कपड्यांचे कपड्यांचा माल मिळणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो ह्या अजमेरा ट्रेंड्स या फ्रँचायझीबद्दल आपण थोडक्यात माहिती बघितली. आपल्याला हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. यासंबंधी आपला काय प्रश्न असेल तर तो आपण कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू बांधवांना सुद्धा शेअर करा, त्यांना सुद्धा ह्या कपड्यांच्या व्यवसायाबद्दल माहिती होईल किंवा इतर जे काही कस्टमर बघत असतील नाशिक शहरामध्ये असतील किंवा आजूबाजूच्या परिसरामध्ये असतील त्यांना सुद्धा ह्या त्यांना सुद्धा माहित होईल की नाशिक शहरामध्ये सुद्धा एक अजमेराची फ्रँचायझीचं शोरूम ओपन झालेलं आहे. त्यामुळे त्यांना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. आणि आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबून ऑलवरती क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व व्हिडिओच्या सूचना आपल्याला वेळेवरती मिळतील. धन्यवाद.